नमस्कार. आज चैत्र कृष्ण द्वितीया. आज आपण संत निळोबा महाराजांचे अभंग बघू. त्यातील तुकाराम स्तुती आज आपण पाहणार आहोत. चिदाकशीचा भानू प्रकाश करता, उदेला सदा अस्तु उदो न होता. जेणे ग्रासिले मोह रात्रीस पाही, अहंतिमिरा ठाव कोठेच नाही. निशी चांदणे हाची गिळोनी ठेला, मनोचांदही हार पोनीच गेला. प्रकाशा पुढे आन काही दिसेना, असे तोचितो भाव्य भावा उरेना. संत तुकाराम महाराज हे निळोबांचे सद्गुरू. निळोबांनी तुकारामांच्या संप्रदायाचा विकास केला. तुकारामाचे सर्व गुण भाग्याने निळोबात आले होते. त्यांची अनिवार भगवत भक्ती, प्रखर वैराग्य, अलौकिक ज्ञान हे गुण तुकारामांप्रमाणेच त्यांचे शिष्य निळोबांमध्ये होते. प्रथम ते सर्वस्व त्याग करून घराबाहेर पडले. सर्व घरातील वस्तू वाटून टाकल्या आणि पंढरपूरला आले. तेथे तुकाराम महाराजांची कीर्ती ऐकली व त्यांच्या थोरपणाने आकर्षिले जाऊन निळोबा देहूला आले. तुकारामांच्या अभंगाचे अध्ययन केले, श्रवण मनन केले. त्यामुळे त्यांना तुकारामांचा ध्यासच लागला. तुका ध्यानी तुका मनी, तुका दिसे जनीवनी अशी स्थिती होऊन तुकोबांना विनवू लागले. वास्तविक तुकारामांचे निर्वाण होऊन बरीच वर्ष लोटली होती. त्यांची भेट होणे कसे शक्य आहे? तरी भेटीसाठी ते अडूनच बसले. अन्न पाणी सोडले. मग तुकारामांचा नाईलाज होऊन त्यांना स्वप्नात येऊन दर्शन द्यावे लागले. त्यांनी निळोबांना सावध केले, अनुग्रह केला आणि पूर्ण निजज्ञान दिले. आपला संपूर्ण ठेवा त्यांनी आपल्या शिष्याला देऊन टाकला. निळोबांवर कृपा झाल्यावर त्यांना सद्गुरू कृपेने कवित्व शक्तीही लाभली आणि मग त्यांनी अनेक अभंग लिहिले. संत निळोबांवर सद्गुरूची कृपा झाल्यावर निळोबांची तुकारामावरील भक्तीला जणू चेप चढला. त्यांनी तुकारामांची स्तुती करणारे अनेक अभंग लिहिले. पण गंमत अशी की प्रत्यक्ष तुकारामांचा सहवास न लाभल्याने त्यांनी त्यांच्या चरित्राविषयी बिलकुल लिहिले नाही. त्यामुळे तुकोबांच्या ऐहिक जीवनाचा संदर्भ कोठेही या प्रशंसेच्या अभंगातून आलेला नाही. त्यामुळे दिव्य अनुभूतीतून प्राप्त झालेली स्वानुभूती स्थिती निदर्शक निवेदनं आलेली आहेत. त्यामुळे फक्त सद्गुरू म्हणून तुकारामाचे श्रेष्ठत्व ते वर्णन करतात. तेव्हा तुकाराम यांच्या दृष्टीने परब्रह्मच असतात. ते म्हणतात, नमो ऐसिया सद्गुरू निर्गुणासी, परी ना कळे काय वर्णू तयांसी.
चित सूर्याची सद्गुरूंना उपमा देऊन निळोबा म्हणतात की माझे सद्गुरू म्हणजे महातेजस्वी सूर्य असून त्यांनी केलेल्या अनुग्रहाने माझ्या चित्तरूपी आकाशात जणू त्या सूर्याचा तेजस्वी प्रकाश पडला आहे. निळोबा तुकारामांना सूर्य म्हणून गेले, पण लगेच त्यांनी स्वतःला विचाराला वळण देऊन म्हटले, नेहमीच आकाशातील सूर्य उगवतो, प्रकाशतो, पण अस्तालाही जातो, पण माझे गुरुदेवरूपी सूर्य मात्र सदैव प्रकाशातच आहेत. त्यांना अस्त माहीतच नाही. उदयास्ताच्या पलीकडे असणारा हा सद्गुरुरूपी सूर्य केवळ प्रकाशरूप, केवळ ज्ञानरूप आहे. या सूर्याने मोहरूपी रात्रीचा नाश केला आहे. अहंकाररूपी तिमिराचा कोठेही ठाव ठिकाणा उरलेला नाही. निशी चांदणे या सूर्याने गिळूनच टाकले आहे. विशेष म्हणजे या सूर्याच्या प्रकाशात मनरूपी चंद्रही हरवून गेला आहे. त्या सूर्याच्या प्रकाशाने डोळे दिपून गेले आहेत. काही दिसेना असे सांगून एकच एक भाव तेवढा उरला आहे. मनाचे मनपण हरवून टाकणाऱ्या एका अलौकिक स्थितीचे निळोबांनी नंतर वर्णन केले आहे. त्यातून निळोबा गूढ अनुभूती नित्याच्या उदाहरणांनी साकारत आहेत. सद्गुरूला सूर्याचे रूपक कल्पून मनावर चंद्राचे रूपक करून त्यांनी अभंगात बहार आणली आहे. त्यामुळे जया चिंतिता चित्त नाहीच होये ही अनुभूती ही बहारीचीच वाटते. नमस्कार. तुकारामांच्या शब्दामध्ये स्वामी काज गुरुभक्ती हेची विष्णूची महापूजा, अनुभाव नाही दुजा. नमस्कार. वाचक मी पल्लवी कुलकर्णी. धन्यवाद.